1.6 gram per kg पेक्षा जास्त जर तुम्ही प्रोटीन देत असाल तर ते प्रोटीन फॅटमध्ये कन्व्हर्ट होतंय, त्या प्रोटीनचे आपल्याला काहीही फायदा होत नाही. आणि प्रोटीन हे काही फक्त नॉनव्हेज मध्येच मिळतं का? असं अजिबात नाहीये, कारण प्रोटीन हे प्रत्येक आहारात आपल्याला असतं. Diabetes, BP, thyroid, sleep apnoea, PCOD याच्यासारखे डिसिजेस जास्तीत जास्त डेव्हलप व्हायला लागलेले आहेत जर आपण ते प्रोटीन सप्लिमेंट्स घेत असेल, त्याच्यात ब्रांचेड अमायनो ऍसिड असतील तर. बॉडीला फक्त प्रोटीनची गरज नाहीये, तुम्हाला इंधन म्हणून कार्बोहायड्रेट खाणं गरजेचंच आहे. आपल्याला extra protein requirement, extra protein supplement, extra protein powder ची गरज नाही. जिम म्हटलं की लगेचच आता त्याच्याबरोबर प्रोटीन पावडर, प्रोटीन घ्यायचं की नाही हे लगेचच प्रश्न सुरू होत आहेत. लगेच ताबडतोब तिकडे वळतायत लोक की जिम आहे ना मग प्रोटीन घेतलंच पाहिजे, प्रोटीन नाही घेतलं तर मग जिम कसं काय तुम्ही करणार, असं जे काही होत होतं तर त्याला थोडंसं उत्तर देण्याचा प्रयत्न करतेय. पहिलाच मोठा बॉम्बस्फोट आहे तो म्हणजे काय की Indian Council of Medical Research आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन या दोघांनी मिळून एक इंडियनसाठी एक डायटरी गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आपल्याला extra protein requirement, extra protein supplement, extra protein powder ची गरज नाही. आपण जे काही डाएटमध्ये घेतोय ते आपल्याला सफिशियंट आहे असं ते म्हणतायत की एक्स्ट्रा घेण्याची गरज नाही, ते खूप दिवस घेण्याची गरज नाही, कारण त्याच्यामुळे खूप सारे साईड इफेक्ट्स पण व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे हे लोक जेव्हा हे म्हणतात त्याच्या मागे खूप मोठा रिसर्च असतो. तर खूप मोठा रिसर्च असेल तर ते ह्या गाईडलाईन्स म्हणून आपल्याला सांगतायत. मग का बरं हे असं म्हणतायत? कारण हे जे काही प्रोटीन पावडर्स आहेत, प्रोटीन सप्लिमेंट्स आहेत, याच्यामध्ये ब्रांचेड अमायनो ऍसिड्स असतात, काही ॲडिटिव्ह असतात, काही केमिकल्स ऍड केलेले असतात, काही नॉन स्वीटनर्स असतात की जे स्वीटनर्स म्हणून वापरतायत. तर ह्या गोष्टींचा दीर्घकालीन परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतो, म्हणून हे आपण रेग्युलर मध्ये कन्झ्युम करायचं नाहीये अशी गाईडलाईन तयार झालेली आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा, कितीही ॲथलेटिक मोठा असू देत किंवा खूप जिम करणारा असू देत, तर कुठल्याही माणसाला 1.6 ग्रॅम पर केजी पेक्षा जास्त जर तुम्ही प्रोटीन देत असाल तर ते प्रोटीन फॅटमध्ये कन्व्हर्ट होतंय, त्या प्रोटीनचे आपल्याला काहीही फायदा होत नाही यापेक्षा जास्त दिलं तर, असं स्पष्ट त्यांनी ती लिमिट तिथे दिलेली आहे. नॉर्मल प्रोटीन जर का आपल्याला विचार केला तर आपल्याला किती लागतं? आता पूर्वी लोक म्हणत होतो की आपण 65 किलोचा माणूस आहे, 65 ग्रॅम प्रोटीन द्या, पण आता तसं नाहीये. गाईडलाईन्स प्रमाणे त्यांनी साधारणपणे एक अडल्ट पुरुष म्हणजे एक पुरुष आहे, त्याला साधारणपणे 50-55 ग्रॅमच्या मध्ये प्रोटीन लागतंय आणि बाई असेल तर तिला 45-50, 40 ते 50च्या मध्ये ग्रॅम प्रोटीन लागतंय डेली ऍक्टिव्हिटी करत असणाऱ्या माणसाला. ओके, म्हणजे काय की रोजचा चालण्याचा व्यायाम आहे किंवा आपल्या बाहेर घरातल्या हालचाली आहेत, घरातली कामं आहेत, तर त्यांना एक्स्ट्रा प्रोटीन लागत नाहीये. जी लोक जिम करतायत एक एक दोन दोन तास, त्यांना फक्त 1 ग्रॅम पर केजी प्रमाणे आपण देऊ शकतो. Don't cross 1.6 gram per kg. अशा स्पष्ट गाईडलाईन्स आहेत. मॅडम तुम्ही असंच का म्हणता, मग तुम्ही पहिल्यापासूनच सगळे लोक आमच्या विरुद्ध बोलता, असं काही नाहीये. ज्या गाईडलाईन्स आहेत त्या फक्त सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून त्यांना आपण काय करतोय आणि आपण चूक करतोय की बरोबर करतोय हे कळालं पाहिजे, हा त्याचा फक्त उद्देश आहे. सो जिम आणि प्रोटीन पावडर हे असं या प्रमाणात घेणं आपल्यासाठी योग्य आहे, कारण जे काही ब्रांच अमायनो ऍसिड्स असतात त्याच्यामुळे आता नॉन कम्युनिकेबल डिसीजेस व्हायला लागलेले आहेत. म्हणजे काय तर diabetes, BP, thyroid, sleep apnoea, PCOD हे सगळे जे काही आपले डिसीज बनतात याच्यासारखे डिसीजेस जास्तीत जास्त डेव्हलप व्हायला लागलेले आहेत जर आपण ते प्रोटीन सप्लिमेंट्स घेत असेल, त्याच्यात ब्रांच अमायनो ऍसिड असतील तर, असं रिसर्च सांगतो. ओके, सो येऊ आपण आता प्रोटीनकडे. तर प्रोटीन हे आपल्याला का महत्वाचं आहे? तर प्रोटीन हा कशामध्ये असतो तर आपल्याला शरीरात लागणारी ती एक रिक्वायरमेंट आहे. ती रिक्वायरमेंट का आहे प्रोटीनची, ही रिक्वायरमेंट का आहे? ओके, प्रोटीन किंवा प्रथिन सेमच आहे ते. तर त्याच्यामुळे आपल्या स्नायूंच्या पेशी बनलेल्या असतात. ओके, त्याच्यानंतर त्याच्यातले जे काही घटक आहेत ते सगळे प्रोटीन पासून तयार होत आहेत, त्या पेशींमधले घटक आहेत, किंवा बरेचसे एन्झाईम्स आहेत जे केमिकल रिॲक्शनसाठी बॉडीतल्या मदत करतात, मेटाबॉलिझमसाठी मदत करतात, ती सगळी प्रोटीन्स आहेत. जे काही हॉर्मोन्स आहेत, बरेचसे हॉर्मोन हे प्रोटीन मधले गणले जातात, प्रोटीन पासून तयार होतात. आणि मेटाबॉलिझम, जसं मी म्हटलं की मेटाबॉलिक प्रक्रिया जी काही आहे ही प्रोटीनवरती अवलंबून आहे, त्याच्यामुळे आपल्याला शरीरात हे प्रोटीन लागत असतं. शिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, जिथे आपण रोगप्रतिकारक शक्ती म्हणतो, त्या अँटीबॉडीज जे काही आपल्या शरीरात तयार होतात, प्रतिपिंड असं म्हणतो, ती पण प्रोटीन पासून बनलेली आहे. त्याशिवाय हिमोग्लोबिन, हिम आणि ग्लोबिन, ग्लोबिन हे प्रोटीन आहे, म्हणजे ते पण आपलं रक्तातलं क्षय, रक्तक्षय जेव्हा होतो, जेव्हा आपलं हिमोग्लोबिन कमी होतं, ते पण त्याच्यामध्ये पण एक प्रोटीन आहे. मग हे प्रोटीन आपल्या शरीरात नक्कीच हवंय हे लक्षात घ्या. पण ते किती टक्के, तर कार्बोहायड्रेट आपण साधारणपणे 50 ते 60%, प्रोटीन साधारणपणे 20 ते 30% आणि फॅट साधारणपणे 10 ते 20% अशा प्रमाणात आपण जनरली हे घेत असतो, बरोबर. आणि प्रोटीन हे काही फक्त नॉनव्हेज मध्येच मिळतं का? असं अजिबात नाहीये, कारण प्रोटीन हे प्रत्येक आहारात आपल्याला असतं. म्हणून तर लोक, मोठी मोठी लोक हे आता वेगन होत चाललेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला नॉन व्हेजिटेरियन सोर्सेस हे नकोच आहेत, कारण नॉन व्हेजिटेरियनचे काही दुष्परिणाम पण आपल्या शरीरावरती दिसून यायला लागलेले आहेत की त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट जास्त असतं, ते पचायला बऱ्याच लोकांना अवघड जातं, त्याच्यामुळे युरिक ऍसिड पण वाढू शकतं, त्याच्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम पण खराब होऊ शकते. अतिप्रमाणात तुम्ही सप्लिमेंट्स न घेता जर का नॉन व्हेजिटेरियन फूड खात असाल तर हे तोटे होतात. त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या लोकांनी, शोधून काढा बरं नावं, की नॉनव्हेज सोडलेलं आहे आणि खूप फेमस क्रिकेटर पण आहेत ते. त्याच्यामुळे म्हणून सांगतेय की प्रत्येकाला तो अनुभव आलेला आहे. नाव तुम्ही शोधाल आणि कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमच्यावर सोडून देते. तर म्हणून आपल्याला हे प्रोटीन हे नॉनव्हेज मधूनच मिळतं असं धरू नका. एकंदरीत प्रोटीनचा अभ्यास केल्यानंतर असं जाणवलंय की प्रोटीन हे आपल्याला साखर आणि तेल तूप हे वगळता प्रत्येक पदार्थात मिळतं, फक्त त्याचं पर्सेंटेज कमी जास्त असतं. म्हणजे काय, जर आपण गहू घेतला, ज्वारी घेतली, तांदूळ घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 5 ते 10% प्रोटीन मिळतं. जर तुम्ही डाळी घेतल्या तर त्यामध्ये तुम्हाला 20% पर्यंत प्रोटीन मिळतं. सोयाबीन फक्त ही अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 40 ते 45% प्रोटीन मिळतं. म्हणून जास्त सोर्स असलेला हा आपला व्हेजिटेरियन सोर्स असलेला सोयाबीन. म्हणून बरेच लोक प्रोटीन पावडरमध्ये प्रोटीन घेताना व्हेजिटेरियन सोर्स म्हणून सोयाबीनकडे खूप चांगल्या नजरेनं बघतात आणि ज्यांना ते पचतं त्यांच्यासाठी ते फायदेकारक नक्कीच आहे. मग फ्रूट आणि व्हेजिटेबल्स मध्ये प्रोटीन आहे का? आहे, फक्त त्याचं प्रमाण कमी आहे. 2 ते 5% प्रोटीन आपल्याला फ्रूट आणि व्हेजिटेबल्स मधून मिळतं. सो याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की चांगले सोर्सेस असताना तुम्हाला सप्लिमेंट्स कडे जायची गरजच नाहीये. तुम्ही रोजच्या आहारात जर का हे खात असाल, आणि हा ड्रायफ्रूट राहिलं आपलं, तर ड्रायफ्रूट मध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे 10 ते 15% प्रोटीन मिळतच असतं. ओके, सो या प्रकारचे सोर्सेस जेव्हा तुम्ही घेताय तेव्हा तुम्हाला रोज प्रोटीन मिळतंय. गरज आहे 20 ते 25% तुमच्या आहारातल्या एकूण कॅलरीच्या. मग कशासाठी ही धाव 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 करतोय आपण, कशासाठी ही प्रोटीन कमी आहे, प्रोटीन हे आहे, प्रोटीन नाहीये? अहो, जगातला असा कुठलाही पदार्थ नाहीये की ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त प्रोटीन मिळेल. लगेच लोक नाव घेतील अंड. अंड पण तयार करताना आतलं बल्क आणि बाहेरचं तेल आहे, बाहेरचं प्रोटीन आहे, आतलं फॅट्स आहे आणि ते चांगलं फॅट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D पण मिळत आहे. त्याच्यामुळे लगेच अंड्याकडे इशारा करू नका. Whatever you are taking हे सगळं चांगलंच आहे, खाण्याचे स्रोत आहे ते सगळे. त्याच्यामुळे व्हेजिटेरियन लोक जे अंड फक्त करतात, एगेटेरियन आहेत, त्यांना अंड तर आहेच की तुम्हाला प्रोटीनचा सोर्स. त्यामुळे ही सगळी सोर्सेस तुम्हाला मिळतात. मग असं काय होतं बरं <clears throat> की प्रोटीन जास्त खाल्लं तर काय काय तोटे होणार तुम्हाला, हे तुम्हाला माहिती आहे का?
माहिती असतील तर ठीक आहे, पण नसतील तर हे फक्त लक्षात घ्या की कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात खाल्ली तर तुमचं वजन वाढतं. तसं प्रोटीन सुद्धा अतिप्रमाणात खाल्लं तर त्याचं कन्व्हर्जन फॅटमध्ये होतं. बॉडीला फक्त प्रोटीनची गरज नाहीये, तुम्हाला इंधन म्हणून कार्बोहायड्रेट खाणं गरजेचंच आहे. फॅट सुद्धा तुमच्या बॉडीला तितकंच महत्वाचे आहे, कारण इसेन्शियल फॅटी ऍसिड जे असतात त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी, कोलेस्ट्रॉल हे नॉर्मल आहे आणि हे कोलेस्ट्रॉल तुमच्या प्रत्येक पेशीच्या भोवती आवरण म्हणून पण काम करतंय, लक्षात घ्या. त्याच्यामुळे फॅट सुद्धा शरीरात तेवढंच महत्वाचं आहे. मग हा तिसरा प्रकार म्हणजे प्रोटीन आलेला आहे. तर खूप जास्त खाल्लं तर वजन वाढण्याची शक्यता पण जास्त असते. त्यानंतर प्रोटीनचं जे काही आपल्यामध्ये मेटाबॉलिझम होत असतं त्याच्यामध्ये किटॉसिस नावाचा प्रकार असतो. त्याच्यामुळे आपल्या नेहमी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपल्याला तोंडाला पण थोडीशी दुर्गंधी येऊ शकते जर का जास्त प्रमाणात प्रोटीन खायला लागला तर, किटॉसिस या प्रक्रियेमुळे. त्याच्यामुळे प्रोटीन तुम्हाला शरीरातून बाहेर काढायचं असेल तर भरपूर पाणी लागतं, त्याच्याद्वारे जातं. म्हणून जास्त प्रोटीन खाल्लं तर आपल्याला डिहायड्रेशनचे पण प्रकार वाढू शकतात. त्याच्यामुळे प्रोटीन खाणाऱ्या लोकांनी प्लीज स्वतःला चांगलं हायड्रेशन प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करा. चांगलं पाणी पिता, चांगलं आणि योग्य प्रमाणात पाणी, किंवा इतर वेळेला जर का आपण 6 ते 8 ग्लास म्हणतोय तर इथे अजून 2 ग्लास पाणी वाढवा, म्हणजे तुमचं शरीर डिहायड्रेट होणार नाही. शिवाय प्रोटीन पचवताना आधी ज्यांना किडनीचे विकार असतील त्यांचा तो आजार बळावला जातो. ज्यांना नसतील पण ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात सुरू केलंय त्यांना पण तो किडनीवरती त्याचा जास्त लोड येऊन आपल्याला किडनीचे आजार पण तयार होऊ शकतात. यकृतावरती पण अतिपचनाचा भार येऊन यकृताचं कार्य पण बिघडू शकतं. आणि याशिवाय प्रोटीनमुळे बऱ्याच लोकांना बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. फायबर्स खूप जास्त प्रमाणात मिळाले नसल्यामुळे ते कॉन्स्टिपेशन बळावलं जातं आणि म्हणून त्या लोकांना कॅन्सर, म्हणजे आपण जे म्हणतो ना की कॅन्सरची, प्रोस्टेट कॅन्सर असू दे, पोटाचा कर्करोग असू दे, ह्याच्या शक्यता पण वाढतात. आणि last and most important thing, या लोकांना कॅल्शियमची कमतरता जास्त लवकरात लवकर तयार होते. सो आता जेव्हा प्रोटीनकडे बघाल इथून पुढे तेव्हा कसं बघायचं ते तुम्ही ठरवा. काय गोष्टींचा विचार केला पाहिजे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, ही मी एकटीनं सांगितलेलं नाही आहे. ह्याच्यावरती खूप मोठे अभ्यास करून जे उतरलंय ते गळी उतरवण्याचा प्रयत्न करतेय. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. आणि यापैकी कुठले कुठले तुम्हाला दुष्परिणाम होत आहेत हे पण तुम्ही स्वतःकडे लक्ष देऊन बघा की मी नुसत्याच उसळी खातीये तर मला यातलं काही होतंय का, यातलं काही होऊ शकतं का, किंवा मी नुसतंच नॉनव्हेज खातोय तर मला यातलं काही होऊ शकतं का, ह्याचे दुष्परिणाम असे होऊ शकतात का, माझं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे का.
एक डॉक्टरांचाच एक किस्सा सांगते की त्यांनी जेव्हा आपल्याकडे वेट लॉस प्रोग्राम सुरू झाला तेव्हा त्यांना वेट लॉसचं जास्त टार्गेट नव्हतं, पण त्यांचं कोलेस्ट्रॉल जास्त वाढलेलं होतं. आणि जेव्हा त्यांची हिस्ट्री घेण्यात आली तेव्हा त्यांनी सांगितलं की मी रोज संध्याकाळी चिकन खातो, नाहीतर माझी प्रोटीनची कमतरता कशाने भरून निघेल. पण जर का ते एवढा व्यायाम करतच नसतील तर ते शेवटी काही काही जरा खाल्लेलं नॉनव्हेज आहे, हे सगळं त्यांच्या कोलेस्ट्रॉल, चुकीचे कोलेस्ट्रॉल, सॅच्युरेटेड फॅट त्याच्यामध्ये जास्त असल्यामुळे तुम्हाला ते कोलेस्ट्रॉल वाढायला लागलं. मग त्यांना जेव्हा आपण बॅलन्स डाएट वरती आणलं तेव्हा हे सगळे पॅरामीटर्स खटखट खटखट कमी झाले, शरीर योग्य काम करायला लागलं आणि सगळे पॅरामीटर्स सुधारले. हे आपल्याकडे ज्वलंत उदाहरण आहे, हे एकच नाही, अशी अनेक आहेत. ओके, सो म्हणून या धर्तीवरती सांगते की प्रोटीनच्या मागे लावून सगळ्या स्वतःचं शरीर नादुरुस्त, स्वतःचं शरीर कमकुवत करू नका. कुठल्या तरी एखाद्या फॅडच्या मागे जाऊन नाही आता आज मला ओट्सच खायला सुरुवात करायची, मी भातवरण खाणारच नाही, मी बाकीचं काही करणारच नाही, मग मला प्रोटीन नाही मिळालं तर मला रोज उकडलेले भाजी, उकडलेले डाळी किंवा मोड आलेले धान्य खाल्लंच पाहिजे, असं करू नका. बॅलन्स डाएटचा वापर करा जेणेकरून तुम्हाला या गोष्टी स्वतःसाठी प्रिव्हेंट करता येतील.